मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की अमेरिकेमध्ये 2020मध्ये, मला असं वाटतं मे 2020मध्ये जेव्हा अध्यक्षपदाच्या निवडणुका होणार होत्या, त्याच्यानंतर त्या काळामध्ये पोलिसांच्या कारवाईमध्ये एका आफ्रिकन अमेरिकन व्यक्तीचा मृत्यू झाला. त्या व्यक्तीचं नाव होतं जॉर्ज फ्लॉइड. त्या घटनेनंतर असं एक ते पूर्ण देश पेटवला गेला की गोऱ्या, तो जो पोलीस अधिकारी होता तो गोरा होता, ज्याचा मृत्यू झाला तो आफ्रिकन होता. रेसिस्ट असल्याचा आरोप करून आणि हे सगळं मुद्दाम केलं असा आरोप करून अमेरिका पूर्ण पेटवली. अमेरिकेमध्ये जागोजागी दंगे झाले, जाळपोळ झाली, लुटमार झाली, डिपार्टमेंटल स्टोअर्स लुटले, मॉल्स लुटून नेले लोकांनी. याचा परिणाम म्हणून, म्हणजे याचा सगळा परिणाम निवडणुकीवर झाला आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या हारण्यामागे हे एक कारण होतं असं आता एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे. आणि हे सगळं जे झालं हे एक टूलकिटचा भाग म्हणून करण्यात आलं, ठरवून करण्यात आलं असा पण आरोप झाला. अमेरिकेमधलं सरकार बदललं पाहिजे, आपल्याला पाहिजे ते आपल्या फायद्याचं सरकार आलं पाहिजे, आपल्या तालावर नाचणारे लोक सत्तेत आले पाहिजे, या उद्देशाने जॉर्ज सोरोस आणि त्याच्या संघटनांनी, त्याची संघटना ज्या ज्या लोकांना फंडिंग करते त्या संघटनांनी हे सगळं केलं असा पण एक आरोप अमेरिकेमध्ये तेव्हा झाला होता. आता तुम्ही म्हणाल का बा हे मला असं अचानक काऊन आठवून राहिलं आणि मी तुम्हाला काऊन सांगू राहिलो, तर भारतामध्ये सध्या जे चालू आहे ते पण असंच दिसून राहिलं. मोदी सरकारनी भारतातल्या सगळ्या लिब्रांडू लोकांची दुकान बंद केलेली आहे, त्यांना जगणं मुश्किल करून टाकलं आहे. जगणं मुश्किल करून टाकलं म्हणजे दुकान बंद पडली, त्यांचं कोणी ऐकून नाही राहिलं, त्यांना भाव नाही देऊन राहिलं, त्याच्यामुळे मुश्किल झालं आहे. आणि त्याच्यामुळे मोदी सरकार सत्तेतनं गेलं पाहिजे, Narendra Modi हारले पाहिजे, याच्यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहे का? आणि जॉर्ज सोरोस, त्याच्या ज्या संघटना आहे, जॉर्ज सोरोसच्या फंडिंग केलेल्या संघटना आणि जॉर्ज सोरोसच्या पैशावर चालणारे NGO आपल्या देशातल्या काही राजकारण्यांना सोबत घेऊन देशविरोधी कारवाया करू राहिले का? आणि याचाच एक भाग म्हणून हा जो काल परवा ट्रक ड्रायव्हरचा संप झाला तो संप यांनी घडवून आणला का? असे अनेक प्रश्न याच्यातनं निर्माण झाले आहेत. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी अश्विन अघोर, तुम्ही बघू राहिले Ghanghor.
मित्रांनो, 2-3 दिवस जो काही संप चालू होता तो आता मिटलेला आहे. सरकारनी चर्चा करायची तयारी दाखवली, हे चांगली गोष्ट आहे. जर कुठल्या कायद्याबद्दल काही कोणाला प्रॉब्लेम असेल, काही समजलं नसेल, काही शंका असतील तर त्या दूर केल्या पाहिजे, त्या क्लिअर डाऊट सगळे क्लिअर केले पाहिजे. आणि सरकारने जेव्हा हे आश्वासन दिलं तेव्हा ट्रक ड्रायव्हर्सनी आपला संप मागे घेतला. आता जेव्हा 2 दिवसापूर्वी हे सगळं सुरू झालं तर हळूहळू सिस्टमॅटिकली एक नॅरेटिव्ह सेट केलं की बा आता पेट्रोल आणि डिझेल मिळणार नाही. अचानक पेट्रोल आणि डिझेलचं शॉर्टेज आलं. पेट्रोल पंपावर लोक तासनतास लाईन लावत होते, गर्दी करत होते, पण त्यांना जेवढं पाहिजे तेवढं पेट्रोल मिळत नव्हतं, लिमिटेड क्वांटिटी मिळत होती. काही काही ठिकाणी तर पेट्रोल पंपवाले फक्त 200 रुपयाचं पेट्रोल एका वेळेस देत होते. आणि हे सगळं सुरू असताना ड्रायव्हर्स लोकांनी, ट्रक ड्रायव्हर लोकांनी, टँकर ड्रायव्हर लोकांनी संप चालू केला. याचं कारण काय होतं? ट्रक ड्रायव्हर लोकांनी काय सांगितलं की आम्ही काऊन संपावर जाऊन राहिलो, तर जो नवीन कायदा आलेला आहे, IPCमध्ये जे बदल झाले आहेत आणि IPCचं नाव आता झालेलं आहे Bharat Nyay Sanhita 2023. या कायद्यामध्ये Hit and Run केसमध्ये शिक्षा आणि दंड हा भरमसाठ वाढवला आहे. आम्हाला त्रास द्यायलाच हा कायदा आणला आहे, आमचं जगणं मुश्किल करायला कायदा आणला आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे मान्य नाही, आम्ही आता ट्रकच चालवणार नाही. हा कायदा काय आहे, याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, याचे प्रोव्हिजन्स काय आहे, हे न वाचता किंवा हे वाचवूनही समजून सुद्धा ट्रक ड्रायव्हर लोकांना यांनी भडकवलं आणि संप सुरू करवला. हे जे काही होऊन राहिलं ना, हे मोठं विचित्र आहे मित्रांनो. याच्यामध्ये एक पॅटर्न आहे. तुम्हाला आठवत असेल की शेतकरी कायदे आले तेव्हा पण असंच झालं. शेतकऱ्यांना भडकवलं की आता याच्यामुळे तुम्ही मरणार आहे, तुम्हाला पैसेच मिळणार नाही आहे, तुमची सगळी शेती आता अंबानी अदानी घेऊन टाकणार आहे, तुमच्या मालाला भाव मिळणार नाही आहे, तुम्ही अदानी अंबानी जेवढे देतील तेवढ्यालाच तुम्हाला माल विकावा लागणार आहे. हे सगळं सांगून ते आंदोलन पेटवलं. आणि त्याच्यात कोण होतं, ते आंदोलन कशा प्रकारे सगळं एक्झिक्यूट झालं हे आपण सगळ्यांनी नंतर बघितलेलं आहे. म्हणजे ती एक जगात चालवलेली टूलकिट होती, जगभरातनं चालवलेली टूलकिट होती. त्याच्यामध्ये मग ती एक स्वतःला एन्व्हायरमेंटलिस्ट समजणारी कथित ग्रेटा थनबर्ग होती, मिया खलिफा होती. आता ग्रेटा थनबर्गचं काय कंट्रीब्युशन आहे म्हणजे एन्व्हायरमेंटच्या क्षेत्रात सुद्धा, हा वादाचा विषय आहे, ते सोडून द्या. पण मला एक समजलं नाही तेव्हा की पॉर्न स्टारचा काय संबंध भारतातल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाशी? ती मिया खलिफा काऊन त्याला समर्थन देत होती? आणि या सगळ्या लोकांनी जो दिल्लीत उन्माद केला, लाल किल्ल्यापर्यंत पोचले, तो सगळं पण आपण बघितलाय. त्याच्यामध्ये कोण होतं? 5 स्टार आंदोलन केलं, खरे शेतकरी त्याच्यात होते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आता या घटना ज्या घडल्या त्या घटनेच्या आधी काय घडलं, ह्या घटना कशाचं कल्मिनेशन होत्या हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण जर आपण ह्याची पार्श्वभूमी समजून नाही घेतली तर आज काय होऊन राहिलं हे आपल्याला नीट समजणार नाही. बघा, संसदेमध्ये एक दिवशी राहुल गांधी म्हणतात की मोदींनी देशामध्ये केरोसिन टाकलाय, आता फक्त ठिणगी टाकायची देर आहे, आपने देश भर में केरोसिन छिड़क दिया है, अब उसमें चिंगारी लगाएंगे तो देश भड़केगा, देश में आग लग जाएगी. विदेशात जातात, तिथेही हेच भाषण करतात, भारतावरती टीका करतात, लोकशाहीवर टीका करतात, भारतात म्हणे लोकशाहीच नाही आहे, सगळं संस्था वगैरे ते नेहमीची टेप लावतात. मग त्याच्यानंतर देशात शेतकरी आंदोलन करतात, त्याच्यामध्ये सगळे शेतकरी म्हणून येते कोण, तर APMCमधले दलाल. मग ते कसं तरी निस्तरतात. पण काही दिवसांनी राहुल गांधी अचानक ट्रकमध्ये बसून प्रवास करतात, ड्रायव्हरच्या समस्या समजावून घेतात, 200-500 किलोमीटर ट्रकमध्ये, मग ढाब्यावर जेवतात, बोलतात ड्रायव्हर लोकांशी ढाब्यावर. मग त्यांना अचानक असा साक्षात्कार होतो की बा आपल्या देशामध्ये ट्रक ड्रायव्हरची हालत खूपच खराब आहे, त्यांचं आयुष्य खूप वाईट आहे, त्यांना पैसे नाही मिळून राहिले, जेवढी ते मेहनत करून राहिले, मालक त्यांचं शोषण करून राहिले, सरकारने ट्रक ड्रायव्हरसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना एक फिक्स इन्कम मिळेल असं केलं पाहिजे, त्यांचं आयुष्य सुधारलं पाहिजे. आता जेव्हा राहुल गांधींनी हे सगळं केलं, ट्रकमधनं प्रवास केला, ढाब्यावर जेवले आणि नंतर हे जे काही दावे केले, त्याच्यानंतर माझ्या मनात शंका आलीच होती का पुढचा संप आता ट्रक ड्रायव्हर करतील, आणि तसंच झालं. हे जर का देशाची अर्थव्यवस्था थांबवायची असेल, त्याला खीळ घालायची असेल, देशाची प्रगती थांबवायची असेल, तर सगळ्यात सोपा मार्ग कोणता आहे? आणि जर का लोकांनाही त्रास द्यायचा आहे तर सगळ्यात सोपा मार्ग हा आहे की देशातले सगळे ट्रक थांबले पाहिजे, माल वाहतूक थांबली पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल, शॉर्टेज निर्माण होईल वस्तूंचं, पेट्रोलपासून तर सगळ्या वस्तूंचं शॉर्टेज, भाजीपाला, बाकीच्या सगळ्या वस्तू, महागाई वाढेल, लोकांच्या मनात सरकारच्या विरोधात राग निर्माण होईल आणि मग याचं राजकारण करून त्याचा पॉलिटिकल इश्यू करून ते पेटवता येईल. जसं शेतकऱ्यांचं आंदोलन खोट्या नॅरेटिव्हवर चालू होतं, तसंच हे ट्रक ड्रायव्हरचं आंदोलन पण खोट्या नॅरेटिव्हवर चालू होतं.
जो काही नवीन कायदा आणलेला आहे त्याच्याबद्दल लोकांना खोटी माहिती द्यायची, लोकांना भडकवायचं, मग ते आंदोलन करायचं, मग ते पेटवायचं, मग त्याला इंटरनॅशनल सपोर्ट मिळवायचा, हे म्हणजे हे यांची ठरलेली मोडस ऑपरेंडी आहे. आता हा कायदा जो आहे हा कायदा कुठल्या कोणालाही त्रास द्यायसाठी आणलेला नाही आहे. बरं, हा कायदा फक्त ट्रक ड्रायव्हरला लागू आहे का? तर तसं अजिबात नाही आहे. कारण कोणताही कायदा विशिष्ट लोकांसाठी किंवा एका लिमिटेड ग्रुपसाठी बनवता येत नाही. जेव्हा कायदा बनतो तो पूर्ण देशात लागू असतो आणि तो सगळ्यांना लागू होतो. जो जो माणूस गाडी चालवतो, मग ते टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, फोर व्हीलर असो, truck, bus, mini bus, tempo, trailer, सगळ्या ड्रायव्हरला हा कायदा लागू आहे. आणि जो ड्रायव्हर ॲक्सिडेंट झाल्यावर तिथनं पळून जाईल, पोलिसांना ॲक्सिडेंटची माहिती देणार नाही किंवा मॅजिस्ट्रेटला ॲक्सिडेंटची माहिती देणार नाही, फक्त त्याच ड्रायव्हर लोकांना 10 वर्षांची शिक्षा होणार आहे आणि जो काही दंड आहे तो त्यांना भरावा लागणार आहे. आता हे जे काही आहे, हे डिटेल काय आहे हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही हे पोलीस अधिकाऱ्यांकडूनच ऐका, म्हणजे तुम्हाला ते नीट समजेल.
ऐसा सोच रहे हैं कि स्ट्राइक है या स्ट्राइक होने वाली है। वजह क्या उसकी? तो बोल रहे हैं कि अभी जो नया कानून इंडियन पिनल कोड, Bharat Nyay संहिता, वो जो नया कानून आने वाला है उसमें ड्राइवर लोग हैं उनके खिलाफ सज़ा बढ़ा दी गई है। इसकी वजह से ये सब हो हल्ला हो रहा है। पर ये सब लोगों की अज्ञानता है, किसी को पता नहीं है कि ये कानून बनाने का कारण क्या है, इसके पीछे की वजह क्या है और सही में क्या कानून आया है। जो पुराना कानून था और नया कानून है उसमें बहुत बड़ा तफावत नहीं है। अभी आप लोगों ने देखा होगा आए दिन लास्ट 5-10 साल में ऐसे बहुत सारे एक्सीडेंट कार के द्वारा भी होते हैं कि बहुत स्पीड में कार चलाते हैं, 100, 150, 200 की स्पीड तक कार चला के चले जाते हैं और एक्सीडेंट करके कोई लोग एक या एक से ज़्यादा लोग मर जाते हैं। और फिर जब इन्वेस्टिगेशन करने की बारी आती है तो ऐसी कार या कोई कुछ भी मिलता नहीं है, ड्राइवर कौन है क्या नहीं। पर ये कानून जो है वो आपको ड्राइवर यानी सिर्फ आप ट्रक ड्राइवर हो उसके लिए नहीं है, जो भी फोर व्हील चलाता है, जो भी टू व्हील चलाता है, सभी के लिए वही है। और ये तब लगता है, इसमें दो है, जो कलम है उसमें दो प्रावधान है। एक वैसा है कि अगर आपसे एक्सीडेंट हुआ है और कोई आदमी मर जाता है तो उसकी 5 साल की सज़ा है। दूसरा क्लोज, दूसरा प्रावधान ये है कि अगर आपसे कोई एक्सीडेंट हुआ है और आप अपनी गाड़ी लेके भाग जाते हैं, आप खुद भी भाग जाते हैं और किसी को पता नहीं करते हैं, तो वो दूसरा प्रावधान है वो है कि वो उसमें 10 साल की सज़ा की गई।
अगर आप एक्सीडेंट हुआ है, आपकी गाड़ी छोड़ के नज़दीकी जो भी पुलिस स्टेशन है, नज़दीकी जो भी मजिस्ट्रेट साहब है, उनके वहाँ चले गए तो आपके ऊपर वो दूसरा वाला नहीं लगने वाला है। आपके ऊपर पहले वाला प्रावधान है, जो पहले वाला क्लोज है वही लगने वाला है, जो 5 साल का है, जो अभी भी है, अभी चालू जो कायदा है उसमें भी वही है। आप लोगों के बहुत सारे दोस्त हो गए जो ड्राइवर हो गए जिनके एक्सीडेंट हुए हैं, उनमें कहीं आपने सुना है कि वो 3 साल या 5 साल जेल में रहा? वो एक्सीडेंट होता है, पुलिस स्टेशन हाजिर होता है, जमानत होती है और छूट जाता है, फिर कोर्ट में केस चलता है। ठीक उसी तरह इसमें भी वैसा है कि आप लोग का एक्सीडेंट किसी से होगा, एक्सीडेंट हुआ, किसी की मृत्यु हुई, आप पुलिस स्टेशन चले गए तो आपके ऊपर वो क्लोज ही नहीं लगेगा 10 साल वाला। अगर आपको डर लगता है कि चलो लोग इकट्ठा हो गए और आपको मारेंगे एक्सीडेंट की वजह से, तो वो आपका राइट है कि आप वहाँ से भाग जाओ, पर आप भाग के अपने राज्य में कहीं दूसरी जगह पे ना चले जाओ। आपके ट्रांसपोर्टर है, आपका जो भी सुपरवाइजर है उनके पास जाओ, उनके साथ जाके पुलिस स्टेशन चले जाओ, आपका केस भी वहीं निपट जाएगा और कोई पब्लिक वगैरह किसी का डर भी नहीं रहेगा। इसमें अगर कार नहीं मिलती है, ट्रक नहीं मिलता है, तो जो भी आदमी है कमाने वाला जिसकी मृत्यु होती है उसका पूरा परिवार है वो बिल्कुल पीछे धकेला जाता है। फिर उसको फिजिकल हाजिरी जो अपने आदमी है उसकी नहीं मिलती है, ना ही उसका मेंटल सपोर्ट मिलता है, क्योंकि आदमी तो चला गया। और मेन चीज़ बच्चों की परवरिश, जिसमें उसका एजुकेशन हो, स्टडी हो, वो रुक जाता है, लोगों का खाना पीना रुक जाता है। तो ये सब कब होता है? जब सामने वाले की गाड़ी ना मिले। अगर गाड़ी मिल गई तो आप सभी की गाड़ियों में अभी थर्ड पार्टी इंश्योरेंस रहता है, तो इंश्योरेंस वाले पैसे चुका देंगे, उसमें कोई बड़ी बात नहीं है। तो ये सब जो है वो मेनली अभी पिछले 5-10 सालों में जो एक्सीडेंट हुए हैं, जो कार वालों ने किए, कई कई जगह पे ट्रक वालों ने भी किए, ऐसा नहीं कि सिर्फ कार वालों ने ही किए, पर ज़्यादातर ऐसे बड़े एक्सीडेंट है जो ओवर स्पीडिंग के हैं वो सभी कार वालों ने किए हुए हैं। तो ड्राइवर यानी आप ऐसा मत समझो कि आप ट्रक के ड्राइवर की बात है इस एक्ट में, सभी ड्राइवर, वो टू व्हीलर का हो, फोर व्हीलर का हो या किसी का भी ड्राइवर हो, वो सबकी बात है इसमें। और जो ये एक्ट लगा है, आप सोचिए आज आप ड्राइविंग करें, आज ट्रक में है, ठीक है, कल आप भी बाइक लेके कहीं जा रहे होंगे, आप भी चल के साइकिल लेके कहीं जा रहे होंगे, आपका भी एक्सीडेंट होगा, ना करे कुदरत, और आपके साथ कुछ हुआ तो आपके फैमिली के लिए क्या रहेगा? कुछ नहीं, कार ड्राइवर कुछ नहीं मिलेगा, तो फिर इंश्योरेंस भी नहीं मिलेगा। आपके परिवार वाले भी कहीं किसी जगह पे ऐसे हो सकते हैं विक्टिम, भोग बननार, ठीक है। तो ये सबके लिए है, जनरल सोच के लिए है, किसी के खिलाफ जाके या ड्राइवर को ऐसा करने के लिए नहीं लिया है। और दूसरी बात है 7 लाख मुआवजे की बात जो हो रही है, ड्राइवर लोग समझ रहे हैं 7 लाख, तो जैसे कि एक्सीडेंट हुआ और वहीं के वहीं नहीं बोलेंगे पुलिस या कोई कि चलो 7 लाख भरो अभी के अभी वरना जेल में जाओ। वो तो जब केस चलेगा, ट्रायल चलेगा और उसमें वो कोई आदमी जो ड्राइवर है वो दोषी पाया जाएगा तब की बात है।
तो इसमें आप लोग जो गलत बहकावे में आके कुछ करने वाले हैं या कुछ लोगों ने किया है वो वैसा मत करो। आप लोग ये हो हल्ला में जाओगे तो आपने किया होगा या नहीं किया होगा, आप लोग रोड पे होगे, जब भी ब्लॉक होगा तो आप लोग दोषी पाए जाओगे, आपको पकड़ा जाएगा। तो जब एक्सीडेंट होगा तब होगा, शायद ना भी हो पूरी लाइफ में आपसे एक्सीडेंट, उसका विरोध आप कर रहे हैं कि जो होने वाला है नहीं होने वाला जिसका पता नहीं है उसका विरोध आप अब कर रहे हो और उसकी वजह से अभी जेल में जाओगे। जिसके लिए आप विरोध कर रहे हो जेल में ना जाए, उसके लिए अभी जेल में जाना पड़ेगा। तो आप अपना दिमाग लगाओ, आपका व्हाट्सएप जो आ रहा है उसके ऊपर सिर्फ निर्भर ना रहो, जो भी वीडियो आ रहा है उस पर निर्भर ना रहो। जहाँ पर भी ब्लॉकेज हुआ, कोई बोल रहा है, कोई ड्राइवर ने वीडियो बना के भेजा कि मुझे मारा, तो उसको किसने मारा है? पूरे इंडिया में, पूरे गुजरात में पुलिस प्रशासन आपके साथ में है।
ऐकलं? आता तुमच्या लक्षात आलं असेल की हा गेम नक्की कोणाचा आहे, याच्यातून फायदा घेण्याचा प्रयत्न कोण करू राहिलं. मुळात कुठलंच सरकार इतके चुकीचे कायदे करू शकत नाही. एकाच फक्त ट्रक ड्रायव्हरसाठीच हा कायदा असं होऊ शकत नाही. आणि त्या कायद्यातही असं लिहिलेलं नाही की ट्रक ड्रायव्हरलाच लागू होईल म्हणून. आणि खास करून जेव्हा हागल्या पादल्याला कोर्टात जाऊन PIL file करणारे वकील आणि कथित समाजसेवक, समाजसुधारक आपल्या देशात असताना एवढी मोठी रिस्क कोण घेणार आहे? हा कायदा जो आहे हा ट्रक ड्रायव्हर्सनी पण थोडा समजून घेतला पाहिजे. हा फक्त त्यांना त्रास देण्यासाठी नाही आहे. आता सरकार त्यांच्या सगळ्या सगळ्या दूर करेलच, चर्चा होईल तेव्हा. पण मी माझा वैयक्तिक अनुभव तुम्हाला सांगतो की 99% ट्रक ड्रायव्हर नियम पाळून, सगळे नियम पाळून गाडी चालवतात. मी जनरली रात्री प्रवास करतो, कारण रस्त्यावरती रात्रीच्या वेळेस फक्त ट्रक आणि बस असतात. हे लोक जे आहे ना ट्रक ड्रायव्हर्स रात्रीच्या वेळेस किंवा दिवसा पण ते फार कमी चालतात, पण रात्रीच्या वेळेस लेन सोडून गाडी चालवत नाही. शक्यतो ते आपली लेन सोडत नाही. एका लेनमध्ये ट्रक लागला की त्याच्या मागे मागे सगळेजण जात राहतात. कारण समजा ॲक्सिडेंट झाला, कुठे काही झालं की लोक यांनाच मारतात. सॉफ्ट टार्गेट कोण आहे? Truck driver. Truck जाळून टाकतात, यांना मारतात. मग तो ट्रक जळला की ते ट्रक मालकाचं नुकसान, त्याच्यातला माल जळला की ते ज्याचा माल असतो त्याचं नुकसान. आणि मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट आणि हायवे यांच्याकडून जी काही माहिती आता येऊन राहिली त्याच्यानुसार Hit and Run केसेसमध्ये ट्रक ड्रायव्हर म्हणजे ट्रकमुळे Hit and Run केस झाली ही अशा केसेस फार नगण्य असतात.
ओव्हर स्पीडिंगचे नियम मोडून गाडी चालवण्याचे सगळ्यात जास्त गुन्हे कोण करतं तर टू व्हीलर चालवणारे. आणि हे सगळे जे ॲक्सिडेंट होतात म्हणजे जास्तीत जास्त ॲक्सिडेंट त्यांच्यामुळे होतात. म्हणजे Hit and Run मध्ये म्हणजे चालत्या गाडीचा धक्का लागून ॲक्सिडेंट होण्यामध्ये सगळ्यात जास्त चूक टू व्हीलरवाल्याचीच असते आणि विक्टीम पण सगळ्यात जास्त टू व्हीलरवालेच असतात. आता मी तुम्हाला एक घटना सांगतो, मी बघितलेली घटना आहे. एका ठिकाणी पोलिसांनी ट्रॅफिक थांबवून ठेवला होता मुंब्र्याला. मी थांबलो होतो, माझ्या बाजूला एक ट्रेलर होता. तिथे जेव्हा तो ट्रॅफिक सुरू झाला, हा ट्रेलरवाल्यांनी ड्रायव्हरनी ट्रेलर काढला, मी पण माझी गाडी काढली. इकडनं एक टू व्हीलरवर आला कपल, तो माणूस थांबला नाही, त्यांनी आपली गाडी घातली. या ट्रेलरचा त्याला फक्त छोटासा धक्का लागला लहानसा, त्यांनी उतरून ट्रक ड्रायव्हरला मारायला सुरुवात केली. आणि पोलिसांनी काय केलं, ट्रकचा नंबर लिहून, ट्रेलरचा नंबर लिहून घेतला. दुसरी एक घटना मी तुम्हाला सांगतो, पुण्यात घडलेली. पुण्याला एका सिग्नलवर मी उभा होतो, मला सरळ जायचं होतं म्हणून आमची गाडी एक्स्ट्रीम लेफ्टच्या लेनमध्ये होती. आमच्या गाडीच्या आणखीन लेफ्टला एक टू व्हीलर होती, एक माणूस सोबत मुलगा. जसा सिग्नल ग्रीन झाला, या साहेबांनी थोडे समोर आले आणि 90 डिग्रीमध्ये टर्न मारून ते फुल राईटला गेले. जर या सगळ्या गाड्यांनी कंट्रोल केला नसता तर त्याला कोणीतरी उडवलं असतं. या सगळ्या घटना होत असतात त्याच्यामुळे, आणि घटना घडली की मोठ्या गाडीची चूक हा नियम ठरलेला आहे. आता हे सगळं रोज होत असतं, कुठे ना कुठे होत असतं, हे सगळं मान्य आहे. ट्रक ड्रायव्हर्सवर अशा म्हणजे मोठी गाडी ज्याची असते त्याच्यावरती अशा वेळेस अन्याय होतो, हे पण मान्य आहे. पण म्हणून ट्रक ड्रायव्हर्सनी एकदम संप करायला नको, त्यांनी विचार करायला पाहिजे की आपला कोण वापर करून राहिलं. आता आपल्याला माहीत आहे की हे आंदोलन का होऊन राहिलं, कोण करून राहिलं, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का, जेव्हा देशामध्ये अशी आंदोलनं होतात, संप होतात, रस्ता रोको वगैरे काय काय होतं, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण होते देशभरामध्ये, तेव्हाच नेमके राहुल गांधी विदेशात गेलेले असतात. हा जांगळबुत्ता काय आहे हे काही समजून नाही राहिलं, याचा विचार करा. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.